दिवाळी आली, दिव्यांची रोषणाई झाली, फटाके वाजू लागले, आतिषबाजी झाली, फराळाची लगबग झाली, सगळीकडे कसा उत्साहाचा माहोल झाला. दरवर्षी दिवाळी दरम्यान आपण हेच दृश्य बघतो, अनुभवतो आणि पुढच्या वर्षी देखील अशीच दिवाळी साजरी व्हावी यासाठी आस लावून बसतो. पण तुम्हाला माहिती आहे इतिहासात पहिली दिवाळी नेमकी कधी साजरी झाली होती? दिवाळी या सणामागे नेमकी काय पौराणिक कथा आहे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. मंडळी, जर आपण दिवाळीचा इतिहास बघितला तर काही पौराणिक कथानुसार असं मानलं जातं की जेव्हा प्रभू श्रीराम रावणाचा वध करून आणि आपला चौदा वर्षाचा वनवास संपवून अयोध्येला परतले तेव्हा संपूर्ण अयोध्या नगरी दिव्यांनी उजळून निघाली होती. म्हणूनच चौदा वर्षांनी श्रीरामाचा वनवास संपला आणि रामराज्य आलं या आनंदात अयोध्येत आल्यावर दिवाळी साजरी झाली आणि तेव्हापासूनच दिवाळीचा हा सण अंधारावर प्रकाशाने मात करणारा विजयाचा सण बनला आणि म्हणूनच दिवाळी दरवर्षी साजरी केली जाऊ लागली. ही झाली एक कथा. यात पौराणिक मान्यतेनुसार अशीही एक कथा सांगितली जाते की सत्ययुगात पहिली दिवाळी साजरी केली होती. असं म्हणतात की जेव्हा समुद्र मंथनातून अमृत पात्रासह वैद्य धन्वंतरी प्रगटले त्या दिवशी पहिल्यांदा धनत्रयोदशी साजरी झाली. त्यानंतर धन्वंतरी पाठोपाठ संपत्तीची देवी श्री लक्ष्मी प्रगट झाली आणि दिव्यांच्या उत्सवानं धन्वंतरी आणि लक्ष्मीचं स्वागत झालं. म्हणूनच तेव्हापासून दिवाळी हा सण साजरा होऊ लागला. ही झाली दुसरी कथा. याशिवाय महाभारतात देखील दिवाळीचे काही संदर्भ दिसून येतात, ज्यानुसार असं मानलं जातं की पांडवांना बारा वर्षाचा वनवास भोगावा लागला होता आणि जेव्हा पांडव आपला वनवास संपवून घरी परतले तेव्हा त्या आनंदात संपूर्ण शहर उजळून निघालं आणि तेव्हापासून दिवाळी सुरू झाली. एवढंच नाही तर दिवाळी साजरी करण्याबाबत श्रीकृष्णाशी निगडीत असलेली एक कथा आहे. त्यानुसार जेव्हा भगवान श्रीकृष्णानं आपली पत्नी सत्यभामेच्या मदतीनं नरकासुराचा वध केला होता त्या दिवशी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी ही तिथी होती आणि ज्या दिवशी नरकासुराच्या दशदिशीतून आणि अत्याचारापासून लोकांना मुक्ती मिळाली त्या दिवशी लोकांनी आनंदानं दीपोत्सव साजरा केला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी दिवाळी साजरी झाली आणि तेव्हापासून दरवर्षी दिवाळी साजरी होऊ लागली. म्हणजे काय, तर जेव्हा आपण या दिवाळीच्या पौराणिक कथांबद्दल विचार करतो तेव्हा आपल्याला वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या कारणांमुळे दिवाळी साजरी होत असल्याचं पाहायला मिळतं आणि प्रत्येक कालखंडात दिवाळीचा आनंद द्विगुणित होताना दिसतो, जो आनंद आपणही साजरा करतोय. त्यामुळेच तुम्ही देखील यंदाची दिवाळी आनंदात, उत्साहात आणि मंगलमय वातावरणात साजरी करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हॅपी दिवाळी.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.